Hello everyone, Anuja's recipes या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आषाढ महिना चालू आहे, सो सगळ्यांच्याच घरात काही ना काहीतरी तळण चालूच असेल. यामध्येच मी तुम्हाला आज खुसखुशीत आणि स्वादिष्ट अशी olya naralachi karanji कशी बनवायची ते सांगणार आहे. चला तर मग रेसिपी बघूया. इथे मी एक 2 ते 3 वाट्या मैदा घेतला आहे चाळणीमध्ये. मैदा आपण छान बारीक चाळणीने चाळून घेणार आहोत. काही कचरा वगैरे असेल तर ते निघून जातो. थोडंसं मीठ, अर्धा चमचा खायचा सोडा, छान मिश्रण मिक्स करून घ्यायचं चमच्याने. 3 ते 4 चमचे कडकडीत गरम केलेलं तेल. तेल टाकल्यामुळे आपल्या करंज्या ज्या आहेत खूप छान फुलतात. आणि इथे आता आपण पाणी टाकत टाकत थोडं थोडं पाणी ॲड करत करत आपण ते मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. छान असं अगदी चपातीसाठी जशी कणिक आपण मळतो त्याच पद्धतीने आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. जास्त दाटसरही नाही आणि जास्त हलकीही नाही. तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता. छान आपलं पीठ मळून तयार आहे. आता आपण हे एक 10 ते 15 मिनिट मुरण्यासाठी झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करून घेऊया. पॅनमध्ये एक 2 ते 3 चमचे मी घरचं तूप ॲड करत आहे. तूप गरम झालं की आपण त्यामध्ये टाकणार आहोत 1 चमचा वेलची पूड. सारणाला स्वाद खूप छान येतो. 3 ते 4 नारळ मी इथे बारीक किसून घेतलेले आहेत. तर तो नारळाचा खीस आपल्याला यामध्ये छान असा भाजायचा आहे, तुपामध्ये हलकासा भाजायचा आहे. खूप छान स्वाद लागतो. आपला खीस भाजून तयार आहे. तोपर्यंत त्यामध्येच आपल्याला गूळ पण ॲड करायचा आहे. साधारण एक 3 ते 4 नारळ आहेत, त्यासाठी मी एक अर्धा किलोभर गूळ घेतलेला आहे. गूळ छान मिक्स करायचा. आता यामध्ये गूळ आणि नारळाचा खीस मिक्स झाल्यानंतर याला जे पाणी सुटणार आहे ते पाणी पूर्णपणे आपल्याला आटवून घ्यायचं आहे. छान असं हळूहळू ते मिक्स करत राहायचं पाणी आटेपर्यंत. थोडं पाणी वगैरे आटल्यानंतर मी याच्यामध्ये मनुके टाकत आहे.
छान मिक्स करायचं. बघू शकता तुम्ही पाणी सुटलेलं आहे, गुळाचं पाणी पूर्णपणे सुटलेलं आहे त्याला. छान मोकळं मिश्रण होईपर्यंत आपल्याला ते परतत राहायचंय. आपलं सारण तयार आहे. आता आपण पुरी लाटून घेऊयात. छोटे मध्यम आकाराचे मी इथे गोळे करत आहे. छान अशी बारीक मधून पातळ आणि कडेनी थोडीशी दाटसर अशी पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. त्यामध्ये 1 चमचाभर मी ते सारण टाकत आहे. छान असं चिमटीने ते छान प्रेस करून घ्यायचं. थोडीही जागा शिल्लक ठेवायची नाही. जर जागा शिल्लक राहिली तर आपण करंजी तेलात सोडल्यानंतर ती सुटू शकते आणि त्यातून ते सारण बाहेर येऊ शकतं. सो छान चिमटीने दाबायचे आणि अगदीच जास्त रिस्क नको असेल तर आपण या पद्धतीने दुमडूनही घेऊ शकतो. छान पॅक राहते आणि दिसायलाही खूप सुरेख दिसते. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी करंजी तयार आहे. आता तेल गरम झालेलं आहे कढईमध्ये, आपण करंज्या तळून घेऊयात. छान अशा मध्यम आचेवरती आपण करंज्या तळून घेणार आहोत. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये करंजी तयार होते तळून. छान जास्त ब्राऊन कलर येऊ द्यायचा नाहीये आणि जास्त पांढऱ्याही ठेवायच्या नाहीयेत. आपल्याला हलकासा सोनेरी कलर आला की त्या लगेच आपल्याला बाहेर काढायच्या. बघू शकता तुम्ही करंजी खूप छान पद्धतीने फुललेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंटमध्ये सांगा, शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच Anuja's Recipes या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ दाखवत जाईल. Thank you.